माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. आज श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेब आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं विनम्र अभिवादन करतो. सांगली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माननीय खासदार Sanjaykaka Patil यांच्या प्रचारात मला वाटतं जिल्ह्यातली ही पहिलीच सभा जतमध्ये होते आणि या उत्साही सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित ज्यांनी या विधानसभा मतदारसंघाचं पाच वर्ष नेतृत्व केलंय असे आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, खासदार Sanjaykaka Patil, भारतीय जनता पार्टीचं काम सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत जबाबदारीनं, अत्यंत प्रामाणिकपणे ज्यांनी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर पार पाडलं असे आपले कर्तबगार जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय निशिकांत दादा पाटील, माननीय मकरंदभाऊ देशपांडे, प्रकाश तात्या बिरजे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्यक्षम अध्यक्ष माननीय अनिल शेठ पाटील, व्यासपीठावरती उपस्थित जत विधानसभा मतदारसंघाचे नेते माननीय डॉक्टर रवींद्र आरडी साहेब, जत विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रभारी माननीय कमलगौडा रवी पाटील, माननीय प्रकाशजी जमदाडे, माननीय आमचे सहकारी मित्र प्रभाकर जाधव साहेब, राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय सुनीलजी पवार, माझे सहकारी मित्र माननीय संजय तेली, रासपचे जिल्हाध्यक्ष किसन ठेंगणे, अरविंद गडदे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी जिल्हा दिग्विजय चव्हाण, माननीय रवींद्र सावंत, शंकर वगरे सर, अभिजित चव्हाण, राजू पुजारी, चंद्रकांत गुद्दोडगी, संजय गडदे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि नेते माननीय अप्पासाहेब नामक, शिवसेनेचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय Nivrutti Shinde, Republican Party of इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय संजय कांबळे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर, महिला पदाधिकारी इथं उपस्थित आहेत, पत्रकार मित्र आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं आज जतच्या या प्रचार सभेला तुम्ही उपस्थित आहात. तुम्हा सर्वांना मी सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा देतो.
बिरोबाच्या, म्हातोबाच्या, खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो की तुमच्याही सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा परमेश्वरानं पूर्ण कराव्यात आणि त्या करत करत मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सांगली लोकसभेचा खासदार जास्तीत जास्त मतानं निवडून देण्यासाठीची शक्ती परमेश्वरानं आपल्या सगळ्यांना द्यावी अशी प्रार्थना परमेश्वरानं करतो. मित्रांनो, जत तालुका हा असा तालुका आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात फास्ट राजकारण कुणाला कळतं, कुठल्या कार्यकर्त्याला, तर ते जतच्या कार्यकर्त्याला कळतं असं मला वाटतं. म्हणजे काय भूमिका घ्यायला पाहिजे, कधी भूमिका घ्यायला पाहिजे, नेमकं काय करायला पाहिजे हे पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र निवांत घरी असते, त्यांना एवढं लक्षात येत नाही. तुम्ही सांगली जिल्हा परिषदला जावा, दहा माणसं भेटली तर सात लोक तुम्हाला जतचेच भेटतील. मंत्रालयामध्ये तुम्ही जावा, गावचा सरपंच पंचायत समितीला जायला जरा चाल ढकलपणा करेल, पण जतचा सरपंच तुम्हाला एखादा दुसरा मंत्रालयामध्ये दिसणार का आलो होतो, काम होतं, पंचवीस पंधरा घ्यायचं, आणि कुठलं घ्यायचं कसं घ्यायचं तर त्याला माहित आहे, बरोबर सगळी सिस्टीम लावतो. आणि त्यामुळं जगदाळे साहेबांचं नाव चुकून राहिलं, जगदाळे साहेब पण आपले राष्ट्रवादीचे शहरचे अध्यक्ष इथे उपस्थित आहेत. तर त्यामुळं तुम्हाला दिशा माहित आहे की राष्ट्राला पुढे घेऊन जाणारं नेतृत्व कोण आहे, कोण आहे? राहुल गांधी एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला मोदी साहेब आहे. आपण साध्या लहान पाच वर्षाच्या पोराला जरी विचारलं तर ते सांगेल की मोदी साहेब. कारण काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी या विचारामध्ये प्रचंड तफावत आहे. काँग्रेस पार्टीचा जन्म अठराशे पंच्याऐंशी ला झाला. कधी झाला? अठराशे पंच्याऐंशी ला. तेव्हा भारत स्वतंत्र नव्हता, पारतंत्र्यात असताना काँग्रेसचा जन्म झाला. आणि आपण ज्या पार्टीमध्ये काम करतोय त्या आपल्या भारतीय जनता पार्टीचा जन्म श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी मुंबईमध्ये मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून आणि भारत देशातल्या सगळ्या जनतेला आवाहन करून एकोणीसशे ऐंशी ला स्थापन केला. अठराशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे ऐंशी म्हणजे स्वातंत्र्यामधला आपला पक्ष आहे आणि पंच्याण्णव वर्ष उशिरा आपली पार्टी जन्माला आली. पंच्याण्णव वर्ष उशिरा. काँग्रेस आणि भाजपमध्ये फरक काय मी सांगतो. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे जो आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने बघेल त्या अतिरेक्याला रात्री तीन वाजता गोळ्या घालायची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.
आणि ज्या अतिरेक्यांनी बॉम्बस्फोट केले, ज्या अतिरेक्यांनी संसदेवरती गोळीबार केला, त्यांचा जामीन करण्यासाठी पहाटे तीन वाजता सुप्रीम कोर्टाला उठवणारी काँग्रेस पार्टी आहे. दोन्हीमध्ये फरक आहे. आपण समजून घेतलं पाहिजे, आपण कुणाच्या बाजूने गेलं पाहिजे, आपण नेमकं काय ठरवलं पाहिजे. अरे मोदी साहेबांसारखा नेता आपल्याला मिळाला हे आपलं भाग्य आहे, परम भाग्य आहे. अरे मोदी साहेबांच्या विरोधात नुसतं काँग्रेस नाही, नुसतं शरदचंद्र पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस नाही, हे उबाठा सेना नाही आहे. मोदींच्या विरोधामध्ये या देशातले पक्ष तर आहेत, समाजवादी पार्टी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, तिकडं लालू प्रसादाची पार्टी असेल, तिकडं दक्षिण भारतामध्ये तर अनेक प्रादेशिक पक्ष आहेत की जे आपल्या विरोधात आहेत. आणि हे तर जाऊ दे, यांना आपण उत्तर देऊ, हे आपल्याला माहिती आहे. मोदी साहेब हरले पाहिजे असं सगळ्यात जास्त कुणाला वाटतं? अमेरिकेला वाटतं. पाकिस्तानमध्ये काय राहिलंच नाही. अमेरिकेला वाटतं. मोदी साहेबांचा पराभव झाला पाहिजे हे चीनला वाटतं. मोदी साहेबांचा पराभव झाला पाहिजे असं जी राष्ट्र या जगामध्ये आहेत की ज्यांना महासत्ता बनायचं आहे, या सगळ्यांना भीती वाटते की नरेंद्र मोदी साहेब जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर भारत महासत्ता झाल्या वाचून राहणार नाही, हे शत्रू राष्ट्रांना माहिती आहे. आणि म्हणून मग आपण हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, आणि सगळं भारतीय जनता पार्टीनंच दिलंय. आपण काम करणारे कार्यकर्ते आहोत. भारतीय जनता पार्टीनं ज्या भूमिका गावगाड्यातल्या लोकांसाठी घेतल्या त्या कधीच कुणी घेतल्या नाही. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने शेतकऱ्यांसाठी जी भूमिका घेतली, हे आता बोल एवढे बोलतायत सगळे, परंतु यांनी कधी भूमिका घेतली नाही. आणि साधा विचार करा ना आपण, जयंतराव पाटील जलसंपदा खात्याचे अडीच वर्षे मंत्री होते, होते का नाही? तर मी तुम्हाला काही टीका करायचं म्हणून सांगतोय अशातला भाग नाही. अडीच वर्ष जलसंपदा खात्याचे मंत्री होते. या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्ष अर्थमंत्री होते. एका दमात एक हजार कोटी जतला कधी त्यांनी दिले का? दिले? आताच का मिळाले? कारण भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं जे सरकार काम करतंय मित्रांनो, ह्यांच्याकडं व्हिजन आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा आपल्याकडे नेता आहे, जो बुद्धिमान आहे, जो चारित्र्य संपन्न आहे, ज्या माणसाकडं या महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामधले प्रश्न काय याचा आराखडा आहे. जतला काय पाहिजे, अक्कलकोटला काय पाहिजे, लातूरला काय पाहिजे, तिकडं धाराशिवला काय पाहिजे, तिकडे जळगावला गेलं तर तिकडचे प्रश्न काय, गडचिरोलीचे प्रश्न काय, कोकणात गेलं तर काय शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, हे त्यांना माहिती आहे. या महाराष्ट्रातलं जाती समीकरण त्यांना माहित आहे.
आणि म्हणून त्यांनी नुसत्या जतला एक हजार कोटी दिलेला आहे. मित्रांनो, नीट या गोष्टीचा विचार करा. या महाराष्ट्रातल्या एक्क्याण्णव सिंचन प्रकल्पाला किती एक्क्याण्णव सिंचन प्रकल्पाला पन्नास हजार कोटी रुपये उपलब्ध करून दिले सरकारनं. किती? पन्नास हजार कोटी रुपये. आणि त्यामुळं राहिलेले एक हजार कोटी माननीय पालकमंत्री आणि संजय काका व्यासपीठावरती आहेत. काका आणि पालकमंत्री महोदय, येत्या जूनच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राहिलेले आपल्याला एक हजार कोटी रुपये सरकारनं द्यावे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. म्हणजे जतचा पाण्याचा विषय पूर्णपणे मिटेल, त्यामध्ये कुठलीच आणि कसलीच अडचण राहणार नाही याची व्यवस्था आपल्याला करायची आहे. बरोबर ना? परत निवडणुका विधानसभेत येते, त्यामुळे आपण या अर्थसंकल्पात पैसे मिळावेत यासाठी आपण निश्चितपणे मागणी करू. मित्रांनो, मोदी साहेबांनी घोषणा काय दिली? अब की बार अब की बार चारसो पार ही घोषणा का दिली असेल सांगा. विरोधक टीका करतायत म्हणून मी त्याचा जरा आराखडा काढला. आपला पक्ष जेव्हा स्थापन झाला तेव्हा अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही या देशाला एक पर्याय देतोय. आणि एकोणीसशे ऐंशी ला पक्ष स्थापन झाल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आपले दोन खासदार निवडून आले. किती? दोन, म्हणजे अटल बिहारी वाजपेयी साहेब आणि लालकृष्ण अडवाणी साहेब. मग राजीव गांधींनी खिल्ली उडवली. त्याने घोषणा दिली सभागृहामध्ये, पर्याय पर्याय म्हणतोय कोण, ज्यांचे निवडून आले कोण, म्हणजे त्यांनी खिल्ली उडवली. परंतु त्याच्यानंतरची जी निवडणूक झाली एकोणीसशे एकोणनव्वद ला, तेव्हा आपल्या पक्षाचे खासदार पंच्याऐंशी निवडून आले. त्याच्यानंतर एक्क्याण्णव ला निवडणूक झाली, एकशे वीस आले. शहाण्णव ला निवडणूक झाली, एकशे एकसष्ट निवडून आले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला निवडणूक झाली, एकशे ब्याऐंशी निवडून आले. परत नव्याण्णव ला निवडणूक झाली, एकशे ब्याऐंशी उमेदवार आपले लोकसभेत गेले. आणि दोन हजार चार ला परत तो आकडा खाली आला, एकशे अडतीस झाले. दोन हजार नऊ ला एकशे सोळा झाले, चौदा ला दोनशे ब्याऐंशी आणि एकोणीस ला तीनशे तीन झाले. म्हणजे आपल्या पार्टीचा निवडून येण्याचा क्रम हा चढता क्रम आहे. त्यामुळे यावेळेस चारशे खासदार एनडीएचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कुणी काही जरी म्हटलं तर कुणी काही जरी म्हटलं तर परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आणि म्हणून मित्रांनो, जत तालुक्यातल्या सगळ्या लोकांना मी विनंती करतो की आपण सगळेजण मोदी साहेबांच्या बरोबर राहिले पाहिजे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर राहिलं पाहिजे, संजय काकांच्या सोबत राहिलं पाहिजे. आता राजकारण वेगवेगळ्या पद्धतीने होत राहतं. आमच्या सहकारी मित्रांनी अनेकांनी इथं भावना व्यक्त केल्या, काका तिथे उपस्थित नव्हते, त्यांच्या काय भावना आहेत त्या भावना खऱ्या आहेत, त्याबाबत काकांनी पण विचार करावा. निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, की आपला उमेदवार सांगली लोकसभेमधून मोठ्या फरकानं निवडून जाणार आहे. कुणी काय त्यांना काय करायचे करू द्या. आता मी आणि ते मागच्या वेळेस कट्टर विरोधात होतो होतो तर होतो. आता ती भूमिका नाही, माझं आत बाहेर काही नसतं. एकदा भूमिका घ्यायची तर ती भूमिका फिक्स घ्यायची, माघारी काय उद्योग करायचे नाही. आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण ताकदीनं एकजुटीनं भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहूया. जत तालुक्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मित्रांनो, हे नीटपणे व्यवस्थितपणे समजून घ्या. हे जे पाच सहा महिन्याचा काळ आहे आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे जत तालुक्यातल्या लोकांच्यासाठी. आणि त्यामुळं तुमची कसलीही अडचण असली तर तुम्ही हक्कानं मला सांगा, काकांना सांगा. तुम्हाला कोण त्रास देईल, काय अधिकारी चुकीच्या पद्धतीनं वाग, काही चिंता करू नका. सगळ्यांना असं सुतासारखं मऊ करून घेतो, त्याची तुम्ही चिंता करू नका, व्यवस्थित करून घेतो. काय सांगलीला कुठला अधिकारी आला त्याला शिक्षा करायची म्हटलं तर जतला टाका नाही तर आटपाडीला टाका. ही एक गेल्या अनेक वर्षापासूनची पद्धत आहे. त्याला जतला पाठवा, सर्कल चुकीचा आहे जतला पाठवा, तलाठी चुकीचा आहे जतला पाठवा, ग्रामसेवकाला शिक्षा द्यायची जतला नाही तर आटपाडीला पाठवा. हे आता बंद झालं पाहिजे. चांगल्या क्षमतेचे, चांगल्या क्वालिटीचे आणि लोकांना न्याय देणारे, लोकांची पिळवणूक न करणारे, लोकांना त्रास न देणारे अधिकारी इथून पुढे जतला आणणं ही आमची व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आम्ही व्यवस्थितपणे पार पाडू. जत तालुक्यातल्या सगळ्या लोकांना सांगतो, येत्या पाच वर्षामध्ये या सगळ्या ज्या तुमच्या अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी सोडवण्याचा शब्द आम्ही तुम्हाला देतोय. रस्ते असतील, शाळेचे विषय असतील, म्हैसाळचा सगळा पूर्ण विस्तारित योजनेचा विषय असेल, हे सगळे विषय आम्ही मार्गी लावू. मी तुम्हाला सांगतो की इथं काही दिवसामध्ये मी एक चांगलं पक्ष कार्यालय उभा करतोय, ज्यामध्ये सगळ्या प्रश्नांची सोडवणूक तुमची तिथं होईल आणि तिथं पूर्ण वेळ आम्ही तिथं देणार आहोत. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही अजिबात चिंता करू नका. अरे आमचं कसं होईल, काय होईल, मतं घेतील आणि परत जातील, परत येतील का नाही येतील, असं काही नाही. तर तुमच्या बाजून आम्ही सगळेजण ठाम उभं राहणार आहोत, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा संजय काकांनी इकडं घ्यावं असं वर कळवलेलं आहे आणि त्यामुळे जे काही आपले प्रश्न आहेत, कन्नड शाळांचे विषय आहेत, आपल्या सीमावर्ती भागातले सगळे विषय, ते सगळे विषय आपल्याला मार्गी लावायचे आहेत. साठवण तलाव, पाझर तलावाचे साठवण तलाव करणे, नवीन पाझर तलाव करणे, जेणेकरून म्हैसाळचं पाणी आल्यानंतर साठवून ठेवण्याची क्षमता आपल्या जत तालुक्यामध्ये उपलब्ध करणे. प्रभाकर बाबांनी एक विषय सांगितला होता की कृषी विद्यापीठ सारखा इथं झालं पाहिजे आणि मी कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेबांची भेट घेतली तर त्यांनी काका सांगितलं की कृषी विद्यापीठ जतला द्यायला आमची काही अडचण नाही, तुम्ही परिपूर्ण प्रस्ताव आमच्याकडे आणा.
जत शहरामध्ये एक चांगली विद्यार्थ्यांच्यासाठी अभ्यासिका आपल्याला करायची आहे. काकांच्याकडून काही फंड घेऊ, मी काही फंड उपलब्ध करून देऊ. पुढच्या ही निवडणूक झाल्यानंतर लगेच जत शहरामध्ये एक चांगली अभ्यासिका मुलांच्यासाठी करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. संजय कांबळे साहेबांना सांगतो की डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याजवळ तुम्हाला जे काही करायचं आहे त्याचं प्रपोजल तुम्ही आम्हाला करून द्या आणि जत तालुक्यामध्ये आपल्या लोकांची जी कामं आहेत ती कामं साबळे साहेब तुम्ही जी कामं असतील तर ती तुम्ही कामं आमच्याकडे द्या, ती सगळी कामं पूर्ण करून देण्याची आमची जबाबदारी आहे. आता आम्हाला हे काम ते काम हे नंतर, आता लोकसभेनंतर लोकसभेला आपल्या सगळ्याचा अजेंडा एकच असला पाहिजे. आता तुम्ही बघताय आपल्या जिल्ह्यातली परिस्थिती राजकारणाची, ही लोक आपल्याला काय न्याय देणार आहेत की ज्यांना स्वतःला न्याय मिळत नाही, महिना महिना टीव्हीवरती लोक बघत आहेत. अरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पवारांचं, शरद पवारांचं, पवार म्हणल्यावर बोलू नका, शरद पवारांचं, आणि दुसरा विषय काँग्रेस. खरू झालेलं कुत्रं गावात कसं असतं तुम्ही बघितलं का? बघितलं का सगळा? खरू झालेल्या कुत्र्याची अवस्था आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था, खरू झालेल्या कुत्र्याची अवस्था आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची अवस्था वेगळी काय नाही मित्रांनो. त्या भानगडीत तुम्ही पडूच नका, त्या लफड्यात तुम्ही पडू नका. आपल्याला राष्ट्राला बावीस हजार कोटीची शस्त्रास्त्र पहिल्यांदा आपल्या देशानं निर्यात केली. किती? बावीस हजार कोटीची शस्त्रास्त्र. जो देश कायम साधी बंदूक जरी लागली तर बाहेर मागवायचा, आपला देश आयात करायचा, त्या देशानं बावीस हजार कोटीची त्र्याऐंशी देशांना शस्त्रास्त्र पुरवली. या वर्षीचा आकडा आहे. पाच वर्षानंतरची परिस्थिती पूर्णपणे वेगळी असेल मित्रांनो. इतकी दूरदृष्टी ठेवून आपलं केंद्र सरकार काम करत आहे. मोदी म्हणजे कोण आहे? एक उदाहरण देतो आणि मी थांबतो. लक्षद्वीपला मोदी साहेब गेले, कुणा कुणाला माहित आहे? लक्षद्वीपला मोदी साहेब गेले होते, कुणा कुणाला माहित आहे? बोटवर करा. मग तिथं जाऊन त्यांनी काय केलं? शंभर पावलं इकडं तिकडं चालले, बरोबर? एक पाण्यात डुबकी घेतली हा, आणि खुर्चीवरती पायावरती पाय टाकून बसले. ह्याच्या पलीकडे काय तुम्ही बघितलं का? बघितलं का? आपल्या देशाचा पंतप्रधान शंभर पावलं समुद्राच्या किनाऱ्यावरून चालतो, समुद्राच्या पाण्यामध्ये एक डुबकी मारतो आणि खुर्चीवरती पायावरती पाय टाकून बसतो. फक्त तेवढा फोटो ट्विट केल्याच्या नंतर मालदीव सारख्या देशाची अर्थव्यवस्था गडबडते. अख्ख्या देशाची, सगळे देशाचे सगळे तीन मंत्र्यांनी राजीनामे दिले आपल्या देशाच्या विरोधात, मोदी साहेबांच्या विरोधात बोलले होते. विचार करा मित्रांनो, एकाला देश हलवलं, नुसतं फोटो टाकाय, दुसरं काहीच केलं नाही. ते बोलले नाही तुम्ही लक्षद्वीपला जावा, हे आपल्याला डेव्हलप करायचं आहे, तुम्ही मालदीवला जाऊ नका, असं काहीच बोलले नाही. नुसता त्यांनी फोटो ट्विट केला तर एका देशाची अर्थव्यवस्था गडबडली. आज ते सगळे आपल्या भारताच्या पाठीमागे लागले की जाऊ द्या मिटून टाका, जाऊ द्या मिटून टाका, अशी परिस्थिती निर्माण झाली. हा आपला नेता आहे. मोदी साहेबांचा कोट लिलावात काढला होता. कुणी कुणी बातमी ऐकली? ऐकले? कितीला गेला कोट? सहा कोटी रुपयाला. कोट कोट शरद पवारांचा कोट विकून जुनी भांडी घेतलेली सुद्धा बातमी मी वाचली नाही. का वाचली आहे? आमच्या याला जुन्या साड्या देऊन परात घेतली हे आपल्याला माहित आहे, तुम्ही पण माहित आहे. आपल्या घरात जुनी कपडे दिल्यानंतर जर्मनची भांडी आपल्याला मिळायची, तशी सुद्धा यांची बातमी आली नाही. राहुल गांधीची आली नाही, सोनियाची आली नाही. आणि हे मोदी साहेबांची लोक मापं काढतायत, ते मोदी साहेबांच्या विरोधात बोलताय. आणि मी धड्यातनं जतला आलो या कार्यक्रमाला, संजय काका आटपाडीतनं आले, माननीय सुरेश भाऊ खाडे सांगलीतून इथं आले, एक सुद्धा खड्डा जतपर्यंत येऊस तर लागला नाही. लागला? लागला का? मी खरं सांगतोय का खोटं सांगतोय तुम्हाला? जतपर्यंत येऊस तर एक खड्डा लागला का? हे कसं काय शक्य आहे? अरे तुम्ही अनेक गावचे सरपंच इथं आहात, दहा लाख रुपयाचा निधी उपलब्ध करायला तुम्हाला किती फेटे घालावे लागत होते विचार करा. दहा लाख रुपयाचा निधी, अरे हजारो कोटी लाखो कोटी रुपयाचा निधी केंद्र सरकारनं उपलब्ध करून दिलाय. पस्तीस लाख कोटीचे रस्ते देशामध्ये तयार झाले. जगात चार नंबरला आपला देश आहे की ज्यांचं रस्त्याचं जाळं झालंय. पुढच्या पाच वर्षामध्ये भारत देश जगात एक नंबरला असणार आहे. हे विजन आहे. राजीव गांधींनी एका भाषणात सांगितलं होतं, संसदेत सांगितलं होतं, मी दिल्लीतनं एक रुपया पाठवला तर फक्त पंधरा पैसे गावात शेतकऱ्यापर्यंत पोहोचतात किंवा लाभार्थ्यापर्यंत पोहोचतात. आता मोदी साहेब तिथं नुसतं बटन दाबतात आणि अख्ख्या देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यावरती जातात. त्याला मध्यस्थ नाही, त्याला दलाल नाही, लाच नाही, भानगड नाही, काहीच नाही. हा बदल आहे आपल्या सरकारमध्ये, हा बदल आहे काँग्रेसच्या आणि आपल्या विचारसरणीमध्ये. आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण विचार करा, विचारपूर्वक निर्णय घ्या. आपण व्यवस्थितपणे जिल्ह्याचं प्लॅनिंग करू. जत तालुक्यातल्या गावागावामध्ये प्रचार दौऱ्याचं आम्ही आयोजन डॉक्टर आर्डी यांच्या नेतृत्वामध्ये केलंय. तर आम्ही तुमच्याकडे सगळ्यांच्याकडे भेटायला येतोय. तुमचे जितके काही प्रश्न असतील तर तुमचे गावात ऐकून घेऊ आणि पुढच्या चार पाच महिन्याच्या आतमध्ये तुम्ही जो जो विषय आमच्याकडे दिलाय तो सगळा विषय मार्गी लावण्याची जबाबदारी ही आमची राहील. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका.
आज महाराष्ट्राच्या विधानसभेचा सगळा विचार केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ला आपला नंबर आहे, पण विकासाच्या दृष्टिकोनातून नंबर एक ला येण्यासाठी आपण सगळेजण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ताकदीने उभा राहूया, महायुतीच्या पाठीमागे ताकदीने उभा राहूया आणि निश्चितपणे राहिलेली सगळे जो आपला बॅकलॉग असेल तो भरून काढण्याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. संजय काकांच्या बरोबर ठामपणे उभं राहूया आणि त्यांना मोठ्या फरकानं, अजून त्यांचं पण पुढे कोण लढणार कोण आज बी निश्चित झालेलं नाही. अजून आज त्यांनी घोषणा केली एका उमेदवाराची, दुसरा उमेदवार not reachable म्हणतोय. आता कुठं आहे कुणास ठाऊक, का परत आपल्या व्यासपीठावरती येतोय काय माहित नाही मला. नॉट रिचेबलचा अर्थच काही कळत नाही, नेमकं काय होणार आहे. त्यामुळं पुढची लोक सगळी अशी आता काँग्रेसवाली तर इतकी रागात आहेत ती सगळी म्हणते भाजपलाच मतदान करायचं, आता काही खरं नाही, अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. संजय राऊताला काकाने मॅनेज केला का काय मलाच कळत झाले, तो पण आला. काय चांगली गोष्ट आहे, पण ते एकदम जागा सोडवत नाही म्हणते. आपलं एकदम सोपं काम झालंय. खानापूर आटपाडीमधून सुद्धा फार मोठं लीड येणार आहे संजय काकाला. तिथले तिन्ही पक्ष तर काकांच्या बरोबर आहे. काकांची बहुतेक जन्माची वेळ चांगली आहे, सगळ्या साधू महाराजांचा त्यांना आशीर्वाद आहे. काय जरी अडचण झाली तर ते निश्चितपणे त्यात मार्ग काढतायत. आणि सुरेश महाराजांचा पण मोठा आशीर्वाद आहे, पालकमंत्री असल्यापासून गळचं माप काकाला दिले, सगळ्यांना दिलं पण जरा काकांना जास्त दिलं ते. आणि त्यामुळं निश्चितपणे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे व्हिजन या महाराष्ट्रासाठी राबवलं मित्रांनो, मागच्या पाच वर्षात आपलं सरकार नसल्यामुळं किती नुकसान झालंय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आज जी म्हैसाळ योजनेसाठी आपण मागणी करतोय ती योजना कधीच पूर्ण झाली आहे, एवढं व्हिजन देवेंद्र फडणवीसांच्या मध्ये होतं, परंतु विश्वासघात झाला. आज त्या लोकांची काय अवस्था झाली आहे, उद्धव ठाकरे गटाची यादी काढून बघा, जवळपास निम्मे उमेदवार हे काँग्रेस, राष्ट्रवादी, इतर पक्षाचे घेतलेले तर त्यांना उमेदवारी दिली. त्यांना ते म्हणतात की निष्ठावंत शिवसैनिक आहे. यादी काढून बघा, आपल्या जिल्ह्यापासून सुरुवात करा. हे वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, त्याच्यामध्ये हे मूळ सैनिक आहेत, हे निष्ठावंत सैनिक आहेत. निष्ठावंत सैनिकाचा अपमान, यामध्ये माणसं कोण आहेत, सगळी यादी काढून बघितली तर ती इकड तिकडची सगळी लोक आहेत. आणि त्यामुळे आपण सगळेजण व्यवस्थितपणे विचार करा. जतमध्ये सगळे महायुतीचे नेते मंडळी, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, रयत क्रांती संघटना असेल आणि शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप हे सगळे पक्ष आहेत. तर आमचे छोटे घटक पक्ष मित्र जे आहेत त्यांच्याबरोबर सन्मानानंच आम्ही राहू. तुमची जी काही कामं असतील सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी माननीय पालकमंत्री महोदयांच्याकडे द्यावी, आमच्या काही लेवलचं असेल निश्चितपणे आमच्याकडे द्यावं, आम्ही सगळ्या गोष्टीला न्याय देऊ. आपण महात्मा बसवेश्वरांचं चांगलं स्मारक आपण जतमध्ये उभा करतोय, पुण्यश्लोक अहिल्या देवीचं एक चांगलं स्मारक करतोय, त्याचंही टेंडर झालेलं आहे. असे अनेक विषय जे असतील तुमचे तर ते विषय तुम्ही आम्हाला सांगा. एवढंच सांगतो, जत तालुक्यातला कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत राहिला म्हणून त्याला कुणी त्रास दिला असं होणार नाही, कोणीही तुम्हाला त्रास देणार नाही. त्याची सर्वस्वी जबाबदारी ही कार्यकर्ता म्हणून आमची आहे. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण ताकदीनं सगळे महायुतीच्या पाठीमागं कमळ चिन्हावरती आपण सगळ्यांनी बटन दाबून माननीय काकांना मोठ्या फरकानं आपण दिल्लीला पाठवावं ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.